नमस्कार, Palghar News Networkमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे प्रितेश पटेल. मी आलो आहे वाडा तालुक्यातील सांगे नाणे येथे. त्याचं कारणही तसंच आहे की वाडा तालुक्यात आपण शेती व्यवसाय आपण पाहतोय, काही ठिकाणी उद्योगधंदेसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आलेले आहेत, परंतु वाडा तालुक्यामध्ये ज्याने शेती क्षेत्रामध्ये वेगवेगळे प्रयोग करून संपूर्ण महाराष्ट्रात ज्यांनी नाव कमवलं आहे, असे सुप्रसिद्ध शेतकरी अनिल पाटील यांच्या घराजवळ मी आलेलो आहे. हे पाहू शकता, माझ्या मागे हे त्यांचं घर आहे. गेल्या कित्येक 40 ते 45 वर्षापासून शेती क्षेत्रामध्ये ज्याने वेगवेगळे प्रयोग केले आहेत, असे शेतकरी अनिल पाटील या ठिकाणी आहेत. आपण पाहू शकता, ते शेताच्या माध्यमातून आज शेतीच्या उत्पादनातून त्यांनी आपले घर, अंगण कशा प्रकारे सजवलं आहे आणि खूप अनुभवी आहेत. अशा या शेतकऱ्याची आपण आज विशेष मुलाखत घेत आहोत. आपण या अनिल पाटील शेतकऱ्यांकडून त्या जाणून घेऊया की आपण गेली 40 ते 45 वर्षापासून शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग करत आहात आणि या प्रयोगामध्ये अनेक प्रकारचे उत्पादनं आपण घेतलेली आहेत, यशस्वी उत्पादन घेतलं आहे, ज्यामुळे आपल्याला राज्य शासनाकडून आपल्याला पुरस्कार देखील प्राप्त झालेला आहे. काय म्हणाल तुम्ही आमच्या प्रेक्षकांना?
सर्वप्रथम धन्यवाद की तुम्ही आमच्या शेती बघायला किंवा माहिती घ्यायला आलेले आहेत. मी कृषीभूषण अनिल नारायण पाटील आणि या ठिकाणी माझं घर आहे आणि आताच एक मी नवीन घर बांधलेलं आहे. गेली 40 ते 45 वर्ष मी शेती करत आहो आणि या घराला मुद्दाम नाव दिलेलं आहे की हिरकणी हे नाव दिलं आहे. त्याचं कारणच असं की हिरकणीचा जो इतिहास आहे आणि ती तिच्या प्रयत्नाने, ज्या बुरुजाचा इतिहास आहे, ती तिने तिच्या प्रयत्नांनी संकटं पार केली. तसंच शेतकऱ्यांनी त्यांची येणारी संकटं ही पार करावी, ते अशी एक प्रेरणा त्याच्यातून मिळावी, हा एक ध्येय आमचं आहे किंवा एक प्रेरणा देणारा एक नाव आहे ते. आणि असेच जी शेतीमध्ये दररोज संकट येत असतात ती करून आम्ही हे शेतीतले वेगवेगळे प्रयोग यशस्वी करत असतो आणि झालेले यशस्वी प्रयोग अनेक शेतकऱ्यांना सांगून त्यांची प्रगती कशी होईल असे प्रयत्न करत असतो. म्हणून मला शासनाकडून विविध प्रकारची पारितोषिक मिळालेले आहेत आणि हे पारितोषिक मिळाल्यामुळे एक वेगळी जबाबदारी, वेगळी भूमिका आम्ही करत आहोत की आमच्याबरोबर अनेक शेतकऱ्यांना घेऊन जाणं आणि त्यांच्या प्रगतीला हातभार लावणं असं एकंदरीत काम चालू आहे.
नक्कीच. आपण थोड्या दिवसापूर्वी आपल्या चॅनलवर एक बातमी पाहिली होती की प्रगतिशील शेतकरी जे अनिल पाटील आहेत त्यांनी आपल्या परिसरातल्या नागरिकांसाठी मोफत फळे चाखण्याचा एक कार्यक्रम आयोजित केला होता, जेणेकरून त्यांनी हा जो कार्यक्रम आयोजित केला होता की जास्तीत जास्त लोकांनी चविष्ट फळे आणि जी फळे सेंद्रिय खतापासून पिकवलेली आहेत ती खावीत आणि त्यांचं आयुष्य निरोगी राहण्यासाठी हा त्यांचा एक प्रयोग होता. त्याबद्दल तुम्ही काय सांगाल, जो हा प्रयोग राबवला होता तुम्ही?
एकतर काय आहे की बऱ्याचशा लोकांना, म्हणजे जे ग्राहक आहेत, शहरात राहणारे लोक आहेत, त्यांना शेतातल्या फळांची चव नक्की कशी आहे आणि जी सेंद्रिय आहेत आणि जे व्यापारी अनैसर्गिक पद्धतीने फळं पिकवतात त्याची चव वेगळी असते. तर ह्यातला दोघातला फरक काय आहे तो जाणून घेण्यासाठी आम्ही एक उपक्रम ठेवला होता. त्यानिमित्ताने अनेक शेतकरी आणि ग्राहक तिथे आले होते आणि त्यांना आम्ही हा फरक दाखवून दिला की तुम्ही शेतात पिकवलेली फळाची चव कशी असते आणि व्यापारी किंवा बाजारात जी फळं आपण नैसर्गिक पद्धतीने पिकवतो, ज्याच्यावर वेगळी वेगळी प्रक्रिया केलेली असते, त्याची चव कशी असते यातला फरक त्यांना दाखवला. आणि त्याच्यामुळे निश्चितच एक जागृती किंवा आपल्या आरोग्यासंबंधीची जी हेंडसाळ असते ती जागृती निश्चितच लोकांमध्ये आली आणि लोकांनी अशा गोष्टीतून जाणून घ्यावं की आपण ह्यापुढे कशी फळं खावीत किंवा काय काळजी घ्यावी, असा आमचा त्याच्यात उद्देश होता.
तर मंडळींनो, आपण ऐकलंच की ज्या प्रकारे अनिल पाटील हे आपल्या शेती क्षेत्रामध्ये विविध प्रयोग करतात आणि समाजातील लोकांना एक चांगला संदेश देण्याचा सुद्धा प्रयत्न करत आहेत. आपण आता त्यांच्याशी निवांत एक त्यांचं हे घर पाहू शकता आपण. अतिशय जुनं घर आहे, कौलारू घर आहे आणि या घराचं आजही चांगला सांभाळ करत आहेत. खरं म्हणजे जुन्या घरात राहण्याची जी मजा असते ती काही औरच असते. आजकाल लोक RCC घरे बांधून राहतात, परंतु कृषीभूषण व कृषीरत्न पुरस्कार प्राप्त शेतकरी अनिल पाटील हे आपल्या जुन्या घरातच राहण्याचे पसंत करीत आहेत. लाकडाचे आणि वीट बांधकामाचे कौलारू घर असून ओट्यासमोर असलेल्या भिंतीवर भाताचे लोंब देखील शोभून दिसतात. तर प्रेक्षको, आत्ताच आपण वाडा तालुक्यातील सांगे येथील प्रगतिशील शेतकरी, ज्यांनी आपल्या शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग करून संपूर्ण महाराष्ट्रभर आपलं नाव कमवलं आणि त्यांना शासनाकडून पुरस्कारही प्राप्त झाला आहे, असे आपले अनिल पाटील यांची आपण थोडक्यात एक माहिती घेतलीच होती. आता आपण एक असा विषय घेऊया की जो सध्या वाडा तालुक्यामध्ये सर्वांच्या मनात भरलेला आहे, तो म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याच्या तोंडावर हा एक विषय चालू आहे की वाडा तालुक्यामध्ये जो वाडा कोलम म्हणून भात शेतीमध्ये उत्पादन घेतलं जातं, या भात शेतीचं GI मानांकन मिळवण्यासाठी गेल्या काही महिन्यांपासून वेगवेगळ्या संस्था धावाधाव करत आहेत आणि या बाबतीमध्ये GI मानांकन मिळाल्यानंतर नक्की कोणाला फायदा होईल, GI मानांकन का घ्यावे, GI मानांकनाचं महत्त्व काय, या सर्व गोष्टींचा आपण थोडक्यात आपल्या प्रगतीशील जे शेतकरी आहेत अनिल पाटील यांच्याशी जाणून घेणार आहोत. तर माझं असं म्हणणं आहे की आपण आता जे GI मानांकनसाठी विविध संस्था जे आपला वाडा कोलम जो जगप्रसिद्ध आहे याच्यासाठी प्रयत्न करत आहेत आणि कुठं नेमकं घोडं अडलंय, काय प्रकरण आहे नेमकी, हे तुमच्याकडून आम्हाला जाणून घ्यायचं आहे.
वाडा कोलम हे तांदळाच्या ह्याच्यामध्ये जागतिक प्रसिद्ध असलेलं नाव आहे आणि त्याचं महत्त्व लक्षात घेऊन अनेक व्यापारी दृष्टिकोन त्याच्यामध्ये हितसंबंध येऊ पाहत आहेत. आणि आमच्या शेतकऱ्यांच्या असं लक्षात आलं की मुख्यतः वाडे तालुक्यातला जो वाडा कोलम आहे त्याची विक्री ही जास्त होऊ लागली. कारण आपण जर त्याचं मूळ बघितलं वाडा कोलमचं, तर हे वाडे तालुक्यातलं प्रचंड पाऊस, नैसर्गिक साधनसंपत्ती म्हणजे तिथे असणारं जंगल वगैरे, त्याचा पाल्यापासून होणारं खत, ही नैसर्गिक पूरक अवस्था असल्यामुळे त्याला एक प्रकारचा जो वेगळा स्वाद, त्याला एक प्रकारचं पौष्टिकता आणि आरोग्यदायी असलेला तांदूळ अशी त्याची जी प्रसिद्धी आहे ती जगप्रसिद्ध असल्यामुळं तिथे व्यापारी दृष्टिकोन जास्त आला आणि एक परराज्यातून त्याच्यामध्ये तांदूळ वाडा कोलमच्या नावाने पाठवायला सुरुवात झाली आणि ती एवढं प्रचंड प्रमाण वाढलं की मूळ वाडा कोलम कुठला हाच प्रश्न निर्माण झाला आणि त्या शेतकऱ्याला त्याचा काहीच फायदा मिळेनासा झाला. आणि फायदा मिळेनासा झाल्यावर तो तांदूळ हळूहळू हळूहळू शेतकरी वाडे तालुक्यातला लावेनासा होत चालला. हे आमचं लक्षात आल्यानंतर वाडे तालुक्यातले काही जे शेतकरी आहेत की ज्यांना शेतीची, जुन्या शेतीची जाणीव आहे किंवा हे जुनं राखलं पाहिजे, त्याचं संवर्धन केलं पाहिजे, असा जो गट आहे त्या शेतकऱ्यांनी वाडा कोलम बहुउद्देशीय सहकारी संस्था अशी एक संस्था स्थापन केली. आणि त्या संस्थेचा मूळ हेतू असा होता की वाडा कोलमचे जो तांदूळ आहे त्याचं GI करायचं, म्हणजे त्याला GI मानांकन मिळवून द्यायचं. त्याच्यामुळे काय होईल की शेतकऱ्यांना त्याच्या मालाचा भाव जास्त मिळेल. आता जास्त कसं मिळेल, तर हा GI मिळाल्यामुळं जो बनावट तांदूळ विकला जातो बाजारात, याची विक्री बंद होऊन तो सगळा त्या नावाने जो पैसा दुसऱ्यांना मिळायचा हा त्या तांदळाला जास्त पैसा मिळाल्यामुळं त्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल आणि वाडे तालुक्यातल्या शेतकरी हे मोठ्या प्रमाणात त्याची लागवड करतील, हा आमचा उद्देश ठेवून आम्ही ही संस्था स्थापन केली आणि GI मिळण्यासाठी प्रयत्न चालू केले. पण हे प्रयत्न चालू करायला लक्षात घ्या की 2013 साली आम्ही सुरुवात केली होती आणि हळूहळू जनजागृती, प्रत्येक शेतावर जाऊन त्यांना त्याचं महत्त्व सांगायचं, त्यांचं कोलम कुठल्या जातीचा आहे, नक्की वाडा कोलमचा आहे का आणि त्यातले गुणधर्म काय आहेत याची पारख करणं, याच्यामध्ये अनेक वर्ष गेली. त्याच्यानंतर गेली 3 वर्ष आम्ही एक संस्था जी मगाशीच तुम्हाला सांगितलं, वाडा कोलम बहुउद्देशीय सहकारी संस्था, त्या व्यापारातून आम्ही त्या संस्थेमधून आम्ही सदर GI मिळण्यासाठी नॉमिनेशन केलं आणि या संस्थेच्या माध्यमातून जेव्हा अशी वेळ आली की सगळं म्हणजे केंद्र सरकारची जी त्या अखत्यारीतली जी संस्था असते का जी GI मानांकन मिळवून द्यायला तुम्हाला मदत करते, तिथे आम्ही हे सगळे कागदपत्र दिले आणि तिथे आमच्या असं लक्षात आलं की बाहेरच्या ज्या परराज्यातील काही व्यापारी दृष्टिकोन असलेले लोक आहेत ते आम्हाला विरोध करतायत. जर ह्यांना GI मिळालं तर आम्हाला आमचा तांदूळ विकता येणार नाही, आम्हाला आमचं बियाणं विकता येणार नाही. आणि म्हणून त्यांना लोकांनी शेतकऱ्यांना वेगवेगळ्या प्रकारे अपप्रचार करून असं काही त्यांना दाखवून दिलं की आम्ही हे आमच्या फायद्यासाठी करतोय. तर म्हणून आम्हाला एक परत एक आव्हान आमच्यासमोर उभं झालं की या सगळ्या बाबी GIचं जे संस्था आहे, कार्यालय, त्यांना सगळ्यांना परत लक्षात आणून देणं की याच्यामध्ये उद्देश शेतकऱ्यांचं हित कसं होईल हाच आमचा आहे, दुसरा अन्य कुठलाही उद्योग नाही. कारण आम्ही असे शेतकरी आहोत, अशा शेतकऱ्यांची संस्था आहे का जुन्या जातीचं संवर्धन करणं हे आमचा उद्देश आहे आणि त्या दृष्टीने आम्ही ही संस्था स्थापन केलेली आहे. आणि हे जे आमचे प्रयत्न आहेत ते आम्ही याच्या पुढे देखील चालू ठेवणार आहोत. आणि जर आम्हाला त्याच्यामध्ये अडचणी वाढत गेल्या तर त्याच्यासाठी सुद्धा आम्हाला त्या बाबतीत काहीतरी प्रयत्न करावे लागतील आणि ते काय प्रयत्न असतील ते जसे जसे आम्हाला पुढे आम्ही माहिती घेऊ तेव्हा ते समोर येईल.
खरं म्हणजे वाडा कोलम हा वाड्याचंच उत्पादन आहे आणि या वाड्याचं उत्पादन आता जगभर प्रसिद्ध झालं आहे आणि अनेक राज्यांमध्ये देखील याचं उत्पादन घेतलं जाते. तर या उत्पादनामुळे, अनेक राज्यात घेतलेल्या उत्पादनामुळे काही व्यापारी आता याच्यामध्ये घुसखोरी करत आहेत का? म्हणजे सांगण्याचा अर्थ असं की हे वाडा कोलम जे आपलं वाड्याचं आहे आणि याच्यामध्ये जे आता GI मानांकन आपल्याला मिळालं पाहिजे हे मिळू नये म्हणून हे व्यापारी घुसखोरी करत आहेत का?
हां, ही बाब तर सरळ आहे आणि त्याच्याचमुळे आता अडचणी म्हणजे यायला लागलेल्या आहेत त्याच्याचमुळे की जर वाडा कोलम एवढं जागतिक मार्केट ज्याला आहे आणि ते जर त्या शेतकऱ्यांना GI मिळालं आणि त्यांना जर त्यांचं बियाणं विकायला एक त्यांचा मार्क मिळाला तर आपल्याला बियाणं विकता येणार नाही किंवा आपल्याला तांदूळसुद्धा बाजारात विकता येणार नाही आणि ही फार मोठी एक त्यांना त्या व्यापाऱ्यांना आर्थिक झळ सोसावी लागेल. या उद्देशाने त्यांनी शेतकऱ्यांवरच आरोप करणं किंवा दिशाभूल करणं सर्वसामान्य शेतकऱ्यांची आणि GI देणाऱ्या संस्थेची असे प्रयत्न चालू केले आणि त्या प्रयत्नांना परत ते दाखवून देणं हे एक आमचं काम झालेलं आहे.
नक्कीच आपण कृषीभूषण शेतकरी आहात, म्हणजे कृषीभूषण प्राप्त पुरस्कार आहे तुम्हाला आणि असे शेतकरी आहेत. आपणही वाडा कोलमसाठी संस्था स्थापन केली होती हा GI मानांकन मिळवण्यासाठी. मध्यंतरी काळात काही वेळापासून आपण बघतोय की आणखीन काही संस्था उभ्या राहिल्यात या GI मानांकनासाठी. काय म्हणाल आपण, म्हणजे या GI मानांकन मिळवण्यासाठी काय प्रयत्न करायला पाहिजे अजून?
मी गेली 45 वर्ष शेती करत असताना म्हणजे अनेक प्रकारची पिकं लावली, पण इथलं मुख्य भात हे पीक आहे आणि सर्वसामान्य शेतकरी हे भात लावतो, म्हणून त्याला काय मदत मिळेल या दृष्टिकोनातून आम्ही याला जर भाताचं वाडा कोलम जे आहे त्याला GI मिळवण्यासाठी प्रयत्न चालू केले. मला आणखीन एक सांगावंसं वाटतं की 2012 साली मला महाशासनाकडून कृषीभूषण पारितोषिक मिळालं. म्हणजे शेतीमध्ये करत असलेल्या वेगवेगळ्या मी प्रयोगाबद्दल किंवा चांगल्या कामाबद्दल. आणि विशेष म्हणजे 2022 साली आत्ताच म्हणजे जे डिक्लेअर झालेलं आहे, मला कृषी रत्न जे महाराष्ट्र शासनाचं कृषीमधील राज्याचं सर्वोच्च पारितोषिक आहे ते मिळालं. तर ते मिळत असताना माझे प्रयत्न असे राहतील की माझ्या तालुक्यातील, माझ्या जिल्ह्यातील जे शेतकरी आहेत, भात उत्पादक शेतकरी आहेत, त्यांना निश्चितच त्यांचा जो एक जुनं जाणीतं संवर्धन करायला पाहिजे असं असलेलं जे वाण आहे आणि ज्याला जागतिक स्तरावर मान्यता आहे, विक्री केली जाते, त्या बाबतीत जे त्यांना GI मिळवून देणं आणि त्यांना एक त्याच्यातून दोन पैसे मिळतील त्या भात उत्पादक शेतकऱ्याला, म्हणून आम्ही आमचे प्रयत्न आणखीन आता वाढवलेले आहेत की मी शेती केली पण माझ्यासोबत असलेले, माझ्या तालुक्यात असलेले शेतकऱ्यांना त्यांच्या शेतातून चार पैसे कसे जास्त मिळतील, तर ते बघताना माझ्या हे लक्षात आलं का जर ह्याला GI मिळालं तर यांना त्यांना निश्चितच त्या भातातून चांगल्या प्रकारचे पैसे मिळू शकतील, कारण भातशेती खूप डबघाईला आलेली आहे. तर त्याच्यात आम्ही दोन प्रयत्न चालू केलेले आहेत. एक, ती भातशेती लावण्यासाठी यांत्रिकीकरण कसं करता येईल हे आम्ही गटशेतीच्या माध्यमातून शासनाला आणि शेतकऱ्यांना दाखवून दिलेलं आहे. म्हणजे मला सांगायला आनंद वाटेल की 2021 साली कृषी मंत्री तेव्हाचे दादाजी भुसे हे आमच्या शेतावर आले होते. आमचे वैतरणा शेतकरी मंडळाचं भात लागवड बघण्यासाठी आणि त्यापासून प्रेरणा घेऊन अनेक शेतकऱ्यांनी, म्हणजे मी आज सांगेन की कोकणामधील 4 जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी ते प्रयोग चालू केलेले आहेत. का तर डबघाईला आलेली भातशेती परत यांत्रिकीकरणाने कशी लावता येईल? यांत्रिकीकरणाने का तर त्याचा उत्पादन खर्च हा 60% कमी होतो. म्हणजे विचार करा की जर लेबर मिळत नाही कामाला किंवा माणसांच्या सवयी जर बदलल्यात कष्ट करण्याच्या, तर त्याला साहजिकच आहे की काळ बदललेला आहे, त्या दृष्टीने यांत्रिकीकरण करणं गरजेचं आहे. आणि ते यांत्रिकीकरण करून आम्ही एक नवी दिशा भात उत्पादक शेतकऱ्याला दिलेली आहे. पण भात उत्पादन झाल्यानंतर त्याला व्हॅल्युएशन मिळावं, त्याला किंमत मिळावी म्हणून त्या भाताला, ते वाडा कोलम असेल तर त्याला निश्चितच GI करून देणं हे एक आमचं क्रमप्राप्त असं एक उद्देश आहे. आणि ते उद्देश आम्ही वाडा कोलम बहुउद्देशीय सहकारी संस्था वाडा ह्या नावाने आम्ही ते GI करण्यासाठी प्रयत्न करत आहोत. आणि आज नाही उद्या आम्हाला त्याच्यातून यश मिळेल. आणि विरोध करणारे जे आहे ते प्रत्येक गोष्टीत असतातच. तर त्याच्यामुळे आमचा विषय हा राहील की आम्हाला आमचं जे चांगलं आहे ते सांगणं हे गरजेचं आहे की ह्याच्यामध्ये गुणधर्म काय चांगले आहेत, ह्या कोलम भातामध्ये गुणधर्म काय चांगले आहेत हे सांगितल्यानंतर निश्चितच आम्हाला GI मानांकन हे मिळणार आहे. कदाचित त्याच्यात अजून थोडा वेळ जाईल पण आम्हाला ते मिळणार आहे. विशेष म्हणजे शासनाने त्याच्यासाठी आम्हाला निधी दिलेला आहे आणि आम्हाला त्यांनी ही सुद्धा म्हणजे माहितीची मदतसुद्धा केलेली आहे. आता ह्याच्यामध्ये काही लोकांचं असं, शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की मिळालेला निधीचा काय उपयोग झाला आहे का, तर हे सगळं ऑन पेपर आहे किंवा कोणीही येऊन बघू शकतं, तपासू शकतं. ते काय कोणी कोणासाठी वाईट हेतूने केलेली गोष्टच नाही आहे. तर त्या असं विचारणाऱ्या लोकांचं पण आम्ही स्वागत करू आणि त्यांना खरं काय हे दाखवून देण्याचा आमचे प्रयत्न राहतील. तर अशा दृष्टीने आपल्याला एक चांगल्या दिशेला शेतकऱ्यांना घेऊन जायचं आहे आणि त्या प्रयत्नांना सगळेच शेतकरी मदत करतील अशी मी तुमच्याकडून एक आव्हान करत आहे.
माझा एक थेट प्रश्न आहे की तुम्ही ज्या प्रकारे संस्था उभी करून GI मानांकनासाठी मागणी करत आहात शासनाकडे गेल्या काही वर्षांपासून, त्याच प्रकारे आता सुद्धा काही संस्था उभ्या राहिल्या आहेत GI मानांकनासाठी, त्याही संस्था वाड्यामधून उभ्या राहिलेल्या आहेत.
बरं.
तर शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी या बाकी सर्व संस्थांनी एकत्र सर्व शेतकऱ्यांनी यायला पाहिजे का? तुमचं काय मत आहे याबाबत?
आता कसं आहे की संस्था तर अनेक असतात आणि त्यांचे ध्येय धोरणं किंवा उद्देश वेगवेगळे असतात. आमचा एकच उद्देश आहे की तांदळाला, वाडा कोलम तांदळाला GI मिळवून देणं. ह्याच्या पलीकडे ह्या संस्थेचा आमचा दुसरा उद्देश नाही आहे. त्याच्यामुळे ज्या गोष्टीला आम्ही अनेक वर्षापूर्वी, म्हणजे सुरुवात 13 वर्षापूर्वी, संस्था 3 वर्षापूर्वी स्थापन केली, तर ज्या दिशेला आम्ही सुरुवात केलेली आहे, तर त्या त्या दृष्टिकोनातून अशा विचाराच्या शेतकऱ्यांनी निश्चितच आमच्या संस्थेमध्ये, मी आमच्या म्हणण्यापेक्षा आपल्या शेतकऱ्यांच्या संस्थेमध्ये सामील व्हावं आणि तुमच्या ज्या संस्था आहेत त्या वेगवेगळ्या ज्या जरी असल्या तरी त्यांनीसुद्धा आमच्या ह्याच्यामध्ये सामील व्हावं. कारण शासनाने पण आम्हाला मदत दिलेली आहे, शेतकरी आमच्यामध्ये सामील झालेले आहेत आणि असं असताना आपण दुसरीकडे परत जाऊन गम बन चालू करणं हे त्या दृष्टीने योग्य होणार नाही किंवा लोकांचा आम्ही जी सुरुवात केली होती त्याच्यावरचा विश्वास कमी होईल आणि विश्वासामधल्या चुका जर काही नसतील तर हा मुद्दा सोडून देणं आम्हालासुद्धा पटत नाही. पण निश्चितच आमचे प्रयत्न चांगले आहेत आणि आज नाही उद्या आम्हाला त्याच्यामध्ये यश मिळेल. तर सर्वांनी आमच्यामध्ये सामील व्हावं किंवा वेगवेगळे प्रयत्न जर असतील तर त्यांनी ते प्रयत्न चालू ठेवावे. त्या बाबतीत आमचे अनुभव वगैरे जे असतील त्याच्यासाठी आम्ही वेगळी मदत त्याच्यामध्ये दुसरीकडे सामील होण्याची गरज नाही, आम्ही वेगळी मदत करायला तयार आहोत. म्हणजे आमच्या शेतीतले अनुभव, म्हणजे वेगळी मदत म्हणजे आमच्या शेतीतले अनुभव जे आम्ही नेहमीच लोकांना शेअर करत असतो आणि अशी अनेक उदाहरणं आहेत. मग ते भातशेतीतलं लागवड असेल, यांत्रिकीकरण असेल किंवा फळझाडांचं मल्चिंग असेल किंवा कलम कसे लावायचे याच्याविषयी मार्गदर्शन असेल तर याविषयी आम्ही नेहमीच शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत असतो.
नक्कीच प्रेक्षक हो, वाडा कोलमसाठी ज्यांनी खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना GI मानांकन मिळालं पाहिजे, वाडा कोलमसाठी GI मानांकन मिळालं पाहिजे, हे जे प्रयत्न करत आहेत, ज्यांना कृषीभूषण पुरस्कार प्राप्त झाला आहे, कृषी रत्न पुरस्कार प्राप्त झाला आहे, अशा शेतकऱ्याचा हा आवाहन आहे की आपण सर्वांनी एकत्र येऊन एका या GI मानांकनासाठी आपण वाडा कोलमला मिळवून देऊ हा उद्देश ठेवून पुढे चाललेले आहेत. तर हा उद्देशचा कुठेतरी सर्वांनी विचार करावा असं या Palghar News Networkच्या माध्यमातून मी आपणा सर्वांना सांगत आहे. नमस्कार, Palghar News Networkमध्ये आपलं स्वागत.